संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह पुणे ग्रामीण शहर आणि पिंपरी चिंचवडचा समावेश असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच लढत होणार आहे हे आता स्पष्ट झालंय महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार डॉ अमोल कोल्हे यांची उमेदवारी निश्चित असून त्यांनी प्रचाराला प्रारंभ केलाय तर शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत मंगळवारी प्रवेश करणार असून महायुतीत राष्ट्रवादीकडून ते लढणार आहेत यावर अमोल कोल्हे आणि प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात सव्वीस तारखेला आढळराव पाटील अजित पवार पक्षात प्रवेश करतात आहे मात्र एकोणच तीन राहिलेले आता पुन्हा तुमच्या समोरच्या विरोधात निवडणूक लढवली होती ते आता घड्याळ चिन्ह घेऊनच मैदानात उतरणार आहेत तर कसं वाटतं अमोल काय वाटतं किती मला वाटतं हे आव्हान मला विचारण्यापेक्षा हा प्रश्न त्यांना विचारला तर जास्त बरं पडेल कारण ज्या घड्याळा विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती ते घड्याळ चिन्ह घेऊन जाताना म्हणजे ही वेगळीच गंमत समोर येईल आणि लावरे तो व्हिडिओचे अनेक प्रयोग हो। तुम्हाला बघायला मिळतील पण आता अजित पवार यांचा असं म्हणणं आहे किंवा कि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जातं शिरूरला शिवसेनीतून आनंद गडाळावरती उभा केलेला उमेदवार ते निघतो लागतं असं या आधी एकदा झाले मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीसमोर इतक्या मोठ्या नेत्यांना उमेदवार आयात करावं लागणं हेच आदर्ने पवार साहेबांच्या विचारावर चालण्याचं यश आहे हेच एकनिष्ठ असण्याचं यश आहे आणि असं कुणाला जे काही वाटत असेल मला असं वाटतं की निष्ठा या शब्दाला महाराष्ट्र आणि मराठी माणूस किती किंमत देतो किती महत्व देतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये दे नक्कीच सर्वसामान्य मायबाप मतदारांना जे जे गृहित ठरतात त्या सगळ्यांना महाराष्ट्रातला मतदार महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस हे नक्की दाखवतात पाटील असं म्हटले की शरद पवारांना पाडायचे ही संधी आम्हाला आमच्या कार्यक्रम कसं आहे आदरणीय दादा अशा अनेकदा असे स्टेटमेंट देत असतात त्यांनी खरोखर मनापासून मनोरंजन त्यांनी आव्हान दिलंय चुटकी वाजवली हो सांगितलं की कुछ बी करो हमको पवार का परम पराभव हो चाहिए कसं आहे की मनोरंजन फक्त सिने क्षेत्रात होतं असं नाही मनोरंजन अशा काही बाईक्स बघून सुद्धा होते यापेक्षा जास्त काय बोलतो दोन हजार एकोणीस बदला घेणार असं आढळ पाटील म्हणतात मी ते विधान ऐकल्यानंतर मला सुद्धा थोडासा धक्का बसला कारण मला असं वाटलं की प्रत्येकाचा एक हेतू समोर असतो आणि जर हेतू शुद्ध असेल तर संपूर्ण आपल्याला विश्व हे आपल्या मदतीसाठी उभं असतं आणि असे जर आपण जे आहे ते उमेदवार जर दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी उतरत असतील तर माझी त्यांना शुभेच्छा आहे पण मी असा कोणताही बदला घेण्यासाठी उतरत नाही तर माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा युवकांचा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आवाज हा संसदेत पोचवण्यासाठी मीही निवडणूक लिहिलो आहे त्यामुळे बदल्याची भावना ही नक्कीच माझ्या मनात नाही त्यांच्या मनात असेल तर मी त्यांना एवढंच म्हणेन महाराष्ट्रात असेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा